नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, EPS-95च्या 78 लाख पेन्शनधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. आता पेन्शन एका झटक्यात वाढणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील की चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेबाबत नोकरदार लोकांसाठी एक मोठी अपडेट आहे, ज्यांचे वेतन EPF मधून कापले जाते. EPS-95 राष्ट्रीय संघर्ष समितीने किमान मासिक EPS-95 pension वाढवण्यासाठी कामगार मंत्रालयाला 15 दिवसांची मुदत दिली आहे. त्यात वाढ करण्याची मागणी अनेक दिवसांपासून होत होती. किमान पेन्शन 1000 रुपयावरून 7500 रुपये करण्याची मागणी समितीने केलेली आहे. देशव्यापी आंदोलन करणार पेन्शनधारक. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेच्या समितीने या संदर्भात नोटीस दिली असून तसे न केल्यास देशव्यापी आंदोलन करण्यात येईल असे सांगितले आहे. या संदर्भात संघर्ष समितीने केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांना पत्र लिहून पेन्शनधारकांची EPS-95 pension फंडाची रक्कम खूप कमी असल्याचे म्हटले आहे. याशिवाय वैद्यकीय सुविधाही मर्यादित आहे, त्यामुळे पेन्शनधारकांच्या मृत्यूचे प्रमाण वाढत आहे. पेन्शनधारकांचा इशारा आहे. पहा मित्रांनो, कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेच्या निवृत्ती वेतनाच्या रकमेत 15 दिवसात वाढ जाहीर न केल्यास देशभरात आंदोलन छेडण्यात येईल असे या पत्रात म्हटले आहे, ज्यामध्ये रेल्वे आणि रेल रस्ते वाहतूक बंद केली जाईल. याशिवाय सामूहिक उपोषणासारखे निदर्शने करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. 78 लाख पेन्शनधारकांना पेन्शन मिळते. मित्रांनो, EPS-95 pension fund 1995 मध्ये सुरू झाला होता. हे EPFO द्वारे चालवले जाते. या अंतर्गत 6 कोटीहून अधिक भागधारक आणि 78 लाख पेन्शनधारक लाभार्थी आहेत. या कर्मचारी पेन्शन योजनेचे अनेक फायदे आहेत. एक गोष्ट म्हणजे यामध्ये किमान पेन्शन 1000 रुपये निश्चित करण्यात आली आहे. याशिवाय खातेदारांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्याच्या जोडीदारालाही पेन्शन मिळेल. पेन्शनधारकांचा मृत्यू झाल्यास त्याच्या जोडीदाराला मूळ EPS-95 पेन्शनच्या 50% मिळत राहतील. याशिवाय त्यांची मुलेही त्यात सुरक्षित आहेत. खातेदारांच्या मृत्यूनंतर मुलांना त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराला मिळणाऱ्या पेन्शनपैकी 25% रक्कम मिळेल. हे फक्त 2 मुलांपुरते मर्यादित आहे. मात्र या कर्मचारी पेन्शन योजनेत मुलांना वयाच्या 25 वर्षापर्यंत पेन्शन मिळते. EPS-95 pension fund अंतर्गत समाविष्ट कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% भविष्य निर्वाह निधीला जातो, तर नियुक्त्याच्या 12% वाट्यापैकी 8.33% कर्मचारी पेन्शन योजनेत जमा केले जातात. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.